मी एका खेड्यागावातील मुलगी आहे आणि तुम्हाला तर माहीत आहे, खेडंगाव म्हणजे मुलगीचं शिक्षण आणि मुलगी नोकरीला लागेपर्यंत तिच्या म्हणजे तिला कोण काय बोलतं आणि कोण काय म्हणतं आणि त्यासोबतच तिचं शिक्षण. आम्ही पाच भावंडं, आई वडील असं आमचं कुटुंब. तीन भाऊ आणि दोघी बहिणी. मोठ्या बहिणीचं लग्न झालेलं आणि तीन भाऊ आणि मी. तर माझ्या आयुष्याची म्हणजे जेव्हा माझी 12वी झाली, मी पोलीस भरती ते पोलीस जोडीपर्यंतचा प्रवास माझा कसा होता. हाय, हॅलो, नमस्कार. पोलीस जोडी चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि माझा प्रवास पोलीस भरती ते पोलीस जोडीपर्यंतचा कसा प्रवास होता आणि त्यामध्ये मला किती अडथळे आले माझ्या आयुष्यामध्ये आणि त्या अडथळ्याला सामोरे जाऊन माझ्या वडिलांच्या पाठिंब्यामुळे मी पोलीस भरती झाली आणि कशी झाली. तर माझं शिक्षण हे एका खेड्यागावामध्येच झालेलं. माझ्या गावाचं नाव कोल्हा, तालुका मानवत, जिल्हा परभणी. आणि त्या गावामध्ये आमचं छोटंसं असं कुटुंब, मी, माझे आईवडील आणि चार भावंडं, म्हणजेच आम्ही दोघी बहिणी आणि तीन भाऊ असं आमचं कुटुंब. आणि मोठ्या ताईचं लग्न झालं आणि आम्ही घरी राहिलो चौघंजणं. तर माझी पहिली ते 10वी शिक्षण कोल्हा गावामध्ये जिल्हा परिषद प्रशाला कोल्हा याच शाळेमध्ये झालं. 10वी पास झाले. 10वी पास झाल्याच्यानंतर समोरचं शिक्षण घ्यायची माझी खूप इच्छा होती, पण ताईचं लग्न पण 10वी झालं कीच झालं होतं आणि पाहुणे म्हणजे स्थळं वगैरे चालू, 10वी झालं, पोरगी मोठी आहे, करा लग्न. पण मी एकच माझ्या वडिलांना म्हणलं, ताईला तर तुम्ही शिकू दिलं नाही, मला तरी शिकू द्या. असं म्हणल्याच्यानंतर वडिलांना माझ्या शिकण्याची इच्छा पाहून त्यांनी मला खूप म्हणजे मोठा पाठिंबा दिला आणि सरळ पाहुण्याला सांगितलं, आमची मुलीला शिकवायचे. आणि त्याच्यानंतर माझं ॲडमिशन घेतलं 11वीला. 11वीचं ॲडमिशन झालं की पण गावातून कॉलेजला 11वीला जायचं म्हटलं की चार लोक बोलणार, कारण की बसनी जायचं, जीपनी जायचं. आमच्या गावापासून मानवत हे 8 किलोमीटर होतं, पण जाण्याच्या तेव्हा सुविधा पण नव्हत्या एवढ्या. आता नाही नाही म्हटलं तरी 20 वर्षाखालची गोष्ट सांगते. आणि तेव्हा एवढ्या सुविधा नसल्यामुळं वडिलांनी 11वीचं ॲडमिशन घेतलं, पण वर्षभर आईसोबत शेतामध्ये काम केलं 11वीचं वर्ष आणि फक्त 11वीची एक्झाम द्यायला कॉलेजला, ते पण वडिलांसोबत जाऊन ॲडमिशन म्हणजे परीक्षा दिली. मग आलं 12वीचं वर्ष. 12वीचं वर्ष म्हटल्याच्या नंतर अभ्यास करावं लागतं आणि रोज रेग्युलर कॉलेज पण करावं लागतं. मग तिथं पण मग मोठा भाऊ म्हटला, असं जाणं येणं तर होत नाही, परभणीला हिला हॉस्टेलला टाकू. तिथं पण वडिलांनी ठीक आहे म्हणे. मग तेव्हाच्या काळामध्ये मला जिजाऊ ज्ञानतीर्थ येथे 18,000 रुपये भरून वडिलांनी भावांनी हॉस्टेलला टाकलं. हॉस्टेलला यामुळे टाकलं की तेव्हा D.Ed.चं खूप ट्रेंड, म्हणजे D.Ed.ला लागती मुलगी आणि शिक्षिका होती असं सर्वांच्या मनात असायचं. आणि आमच्या गावचे भरपूर म्हणजे मुली मुलं लागले पण होते, तर मला पण टाकलं त्या उद्देशानेच, म्हणजे मुलीचा D.Ed.ला नंबर लागेल. वर्ष निघून गेलं, अभ्यास केला, सर्व झालं, पण अशी निराशा व्यक्त झाली की 12वीला मला म्हणजे पाहिजे तेवढे D.Ed.ला तेवढे मार्क मला पडले नाही आणि मी माझा D.Ed.ला नंबर लागला नाही. तेव्हा खूप रडले, निराश झाले आणि अक्षरशः 2 दिवस जेवणसुद्धा केलं नाही. पण वडील तेव्हा पण पाठी जाऊ दे म्हटले, सर्वच जण लागत असतात का, तू दुसरं काही कर. कारण की माझं एकच म्हणणं होतं की आता 12वीला मला मार्क पडले नाही आणि माझा D.Ed.ला नंबर लागला नाही, आता हे काहीच नाही, आता हे लग्न करून टाकतात. आणि मला शिकण्याची इच्छा होती आणि माझ्या स्वतःच्या पायावर उभा राहून मला काहीतरी बनायचं होतं. मग लगेचच पोलीस भरती निघाली आणि पोलीस भरती निघाल्याच्या नंतर माझ्या वडिलांच्या मित्रांनी त्यांना सांगितलं की पोलीस भरतीच्या जागा निघालेल्या आहेत, तुमच्या मुलीची हाईट आहे आणि ती गेममध्ये पण चांगली आहे आणि अभ्यास पण करते, तर तुम्ही पोलीस भरतीचा फॉर्म भरा. तर पोलीस भरतीचा फॉर्म भरायचा म्हटलं की अगोदरच घरापासूनच सुरुवात झाली, आपल्या मुली पोलीस खात्यात जातात का, असं तसं भरपूर पाहुणे रावणे इतके बोलायला लागले. पोलीस म्हणजे पोलीस खातं चांगलं असतं का, असे बोलणारे भरपूर होते. पण मी रडले आणि वडिलांना म्हटलं माझा D.Ed.ला नंबर नाही तर नाही लागला, मला पोलीस भरती देऊ द्या. तर वडिलांनी पण थोडासा विचार केला आणि मुलीच्या सुखासाठी आणि मुलीची इच्छा आहे म्हणून त्यांनी आता 17 वर्षापूर्वी त्यांनी मला फुल सपोर्ट केला आणि मी पोलीस भरतीचा फॉर्म भरला. पोलीस भरतीचा फॉर्म भरला आणि आता पोलीसची प्रॅक्टिस तर करायची, तर आता तेव्हा काही अकॅडमी नव्हत्या किंवा क्लासेस लावायला कुठे बाहेर, फक्त फॉर्म भरू दिला हीच खूप मोठी गोष्ट होती माझ्यासाठी. आणि आता रनिंग करायची, गोळाफेक, लांब उडी आणि 3 किलोमीटर वॉकिंग आणि 100 मीटर रनिंग असे हे 4 आयटम होते तेव्हा. आणि आता ही प्रॅक्टिस करायची तर कशी करायची, तर गावातलीच माझी एक मैत्रीण मीना, ती, तिचा भाऊ कृष्णा आणि माझा लहाना भाऊ आता जो माझ्याजवळ असतो पोलीस भरतीला तो ज्ञानेश्वर, असे आम्ही चौघंजणं सकाळी उठलं की म्हणजे प्रॅक्टिसला जायचो. आणि आम्ही प्रॅक्टिसला चाललेले पाहून गावातले लोक खूप बोलायचे, म्हणायचे पोलीस भरतीत पोरी पाठवत असतात का, आणि सकाळी सकाळी पोरगी पळायली, ते काय गोळा फेकायली. गोळा नव्हता तर अक्षरशः माझ्या आईने गोल गोटा जे नसतं बघा शेतामध्ये, तर तो गोटा आणून दिलता आणि तो गोटा फेकून मी प्रॅक्टिस केली. अजूनही म्हणजे त्या गोष्टी आठवल्या की असं वाटतं म्हणजे तेव्हाच्या म्हणजे आईवडिलांचा सपोर्ट होता म्हणूनच मी ह्या ठिकाणी पोहोचले आणि हे झालं. तो गोटा आणि ती मैत्रीण आणि माझा भाऊ आम्ही रोज सकाळी प्रॅक्टिस करायचे. भरपूर जणं बोलायचे, लागते का, असं कुठं प्रॅक्टिस होत असती का, अभ्यास नाही काय नाही. आणि अक्षरशः त्या सर्वांच्या बोलण्याकडे लक्ष न देता वडिलांचा पाठिंबा असल्यामुळे, आईचा सपोर्ट असल्यामुळे मी माझी ग्राउंड निघालं आणि खूप चांगल्या मार्काने मी ग्राउंड पास झाले. आणि मग ग्राउंड पास झाल्याच्यानंतर भरपूर जे भरती देत होते 7-8 वर्षापासून, 4-4 5-5 त्यांच्या भरती देऊनही ती लागलेली नसलेली, म्हणायची तुझं बरं ग्राउंड निघालं पहिल्याच भरतीत, असं तसं. बरं जाऊ दे, ग्राउंड निघालं निघालं म्हणे, तुझी लेखी निघतच नाही. आता लेखी निघत नाही म्हणल्यावर परत मला टेन्शन, कारण की आता चान्स तर हा मला शेवटचा आहे. आता जर मी माझ्या म्हणजे पायावर स्वतःच्या उभा नाही टाकले तर एकच पर्याय माझं हे लग्न करून टाकतात आणि मला लग्न करायचं नव्हतं. आणि फक्त एकच इच्छा होती, मी माझ्या स्वतःच्या पाया उभा टाकणार आणि मुलगा आणि मुलीमध्ये भेदभाव करू नका हे मला तेव्हापासून वाटायचं. आणि माझ्या वडिलांच्या सपोर्टमुळं मग लेखी परीक्षेची तारीख आली आणि लेखी परीक्षामध्ये सुद्धा मी पास झाले. पास झाल्याच्यानंतर जो आनंद होता, ते जे लोक बोलत होते की ही भरती म्हणजे लेखी परीक्षेत नापास होईल, फक्त ग्राउंड निघालं म्हणून काय झालं, ही गेममध्ये होती म्हणून हिचं ग्राउंड निघालं, लेखी तर कच्चीच असणार, असं जे बोलत होते त्यांची बोलती बंद झाली. आणि गर्वाने माझे वडील पण सांगू लागले, आमच्या मुलीचं ग्राउंड निघालं, लेखी निघाली. आता राहिली तेव्हा होती मुलाखत म्हणजेच इंटरव्ह्यू. तर मुलाखतीमध्ये मार्क कसे पडते त्यासाठी पण प्रॅक्टिस केली घरी, कसं बोलायचं काय नाही.
डॉक्युमेंट्स, फाईल वगैरे सर्व घेतली आणि मुलाखत पण झाली, खूप चांगली झाली. आणि मला म्हणजे जे मी पाठ केले ते प्रश्न तेच विचारले आणि मला खूप म्हणजे कॉन्फिडन्सनी मी त्यांची उत्तरं दिले. आणि जसं सांगितलं होतं की असं ताईट बसणं किंवा बोलण्यामध्ये आपल्या बिलकुल कमजोरी यायला नाही पाहिजे आणि आपला आवाज समोरच्या व्यक्तीपर्यंत गेला पाहिजे, त्यानुसार मी सर्व म्हणजे चांगला इंटरव्ह्यू दिला. आणि लगेचच दुसऱ्या दिवशी लिस्ट लागली आणि आम्ही, माझ्या वडील आणि मी लिस्ट पाहण्यासाठी पोलीस मुख्यालय परभणी येथे पोहोचलो. आणि गेटमध्येच जाता जाताच वडिलांचा एक मित्र भेटला आणि ते म्हणे, "देशमुख, तुमची मुलगी पोलीस भरती झाली." तर वडिलांच्या डोळ्यामध्ये तेव्हा जे आनंद अश्रू आले ते खरंच आजपर्यंत म्हणजे असं मन भरून येतं. आणि मग आम्ही रिझल्ट पाहिला आणि मी सिलेक्ट झाले. खूप छान वाटलं. मग वडिलांनी तिथेच पेढे घेतले आणि पेढे घेऊन गावाकडे आलो. गावाकडे आल्याच्यानंतर जे जेही बोलत होते, तर ते बरेचसे जण म्हणजे चांगलं झालं असं पण म्हणत होते आणि काही जण म्हणत होते की पोलीस खात्यामध्ये मुलगी पाठवत असतेत का नोकरीला, आपल्या मुली जात असतेत का? पण माझे वडील म्हटले, जे मुलं 4-4 वर्ष पोलीस भरती देत आहेत ते लागले नाही आणि माझ्या लेकरांनी एकाच वर्षामध्ये आणि तेही घरी प्रॅक्टिस करून लागलं आणि तिची म्हणजे त्या सर्व मुलापेक्षा तिची किंमत जास्तच आणि तिचं म्हणजे म्हणजे खूप म्हणजे अभिमान वाटू लागला त्यांना. 4-4 वर्ष मुलांनी प्रॅक्टिस करून ते लागले नाही आणि पहिल्याच भरतीमध्ये माझी मुलगी लागली, तर त्यांना असं प्राऊड फील होत होता, गर्व होत होता मुलीवर. आणि तो म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावर कायम दिसत राहिला मला तरी. आणि त्याच्यामुळं माझं एकच ध्येय होतं, म्हणजे माझ्या वडिलांनी मला जे सपोर्ट केला आणि भरतीला जॉईन झाले मी महालक्ष्मीच्या दुसऱ्या दिवशी, म्हणजेच 21 सप्टेंबर 2007 या वर्षी, म्हणजे 2007ला मी भरती जॉईन झाली. आणि पोलीस भरतीमध्ये जॉईन झाल्याच्यानंतर ट्रेनिंगचा काळ पण खूप खडतर असायचा, म्हणजे 9 महिने ट्रेनिंग. आणि अगोदरच माझी तब्येत, माझं वजन तेव्हा फक्त म्हणजे 42 किलो असेल आणि 42 किलोचे, 40-42 किलोचीच असेल. आणि तेव्हा म्हणजे असं वाटत होतं आईवडिलाला, ही ट्रेनिंग कंप्लीट करू शकते का नाही. तर तेव्हा अगोदर ट्रेनिंगमध्ये खूप म्हणजे आठवण येत होती घरच्यांची पण, आणि तो फक्त मला करून दाखवायचं होतं. आणि पोलीस भरती ट्रेनिंगला मी निघाले आणि आईवडिलाच्या डोळ्यामध्ये तेव्हा या म्हणजे अश्रू होते. एक ते एक लेकरू पहिल्यांदा चाललं आहे. याच्या अगोदर हॉस्टेलला होते, पण ते जवळ होते परभणीला. पण माझी ट्रेनिंग ही नागपूर PTSला झाली आणि 9 महिने लेकरू नागपूरला राहणार. आमची 918 मुलीची बॅच होती पूर्ण जिल्ह्यातल्या आणि आमच्या परभणी जिल्ह्यातल्या 17 मुली. तर अशी नागपूर PTSला आमची ट्रेनिंग झाली आणि ट्रेनिंगमध्ये म्हणजे जॉईन झालो आम्ही तिथं. आणि पुढचा भाग म्हणजेच ट्रेनिंगच्या कालावधीमध्ये ट्रेनिंग कशी असते आणि ती मी कशी पार पाडली 9 महिने. आणि 9 महिन्याच्या नंतर मी परत जेव्हा परभणी पोलीसला आले इथे, तेव्हाच लगेचच लग्न झालं का, का लग्न व्हायला किती वेळ होता आणि किती दिवसांनी म्हणजे मी पोलीस झाल्याच्या नंतर लग्न झालं, ही सर्व हा म्हणजे पुढच्या भागामध्ये व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेल. तोपर्यंत आज मी इथेच थांबते. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नमस्कार.